आमदार बच्चू कडू यांनी रंगपंचमी निमित्त भिंतीवर काही मुद्दे रंगवून चालवलेली नौटंकी अगोदर थांबवावी, कारण दुसरीकडे अचलपूर मतदारसंघात विकास कामांच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार सुरू आहे आणि भ्रष्टाचारातून जमा केलेली करोडोंची माया रंगपंचमीच्या रंगाप्रमाणे उडविण्याचा प्रकार हा सातत्याने सुरू आहे आणि भिंतीवर मुद्दे रंगवून राजकीय पक्षांवर दबाव बनविण्याचा प्रकार सुद्धा त्यांनी करू नये, कारण जनता आता हुशार झालेली आहे आणि त्यांचे पितळ आता जनतेसमोर उघडे झालेले आहे.
आमदार बच्चू कडू यांनी धुलिवंदनाच्या निमित्तानं भिंतीवर काही मुद्दे नोंदवून प्रसारमाध्यमांना त्या ठिकाणी बोलवून जो नौटंकी करण्याचा प्रकार केलेला आहे ती नौटंकी अगोदर त्यांनी थांबवावी, कारण दुसरीकडे अचलपूर मतदारसंघामध्ये विकास कामांच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला जात आहे आणि त्या भ्रष्टाचाराच्या माध्यमातून जमा केलेली माया ही रंगपंचमीच्या रंगाप्रमाणे सातत्यानं उडवण्याचा प्रकारसुद्धा या ठिकाणी सुरू आहे. आणि भिंतीवर काही मुद्दे मांडून राजकीय पक्षावर दबाव वाढवण्याचा त्यांचा जो प्रयत्न आहे तोसुद्धा त्यांनी थांबवावा, कारण जनता आता हुशार झालेली आहे आणि जनतेसमोर त्यांचं सर्व पितळ उघडं झालेलं आहे. आणि म्हणूनच येणाऱ्या काळांमध्ये अचलपूर मतदारसंघातील जनता त्यांना त्यांची जागा निश्चित दाखवल्याशिवाय राहणार नाही.